नमस्कार, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. आपण पाहिलं तर जिल्ह्यामध्ये आणि राज्यभरामध्ये अतिवृष्टीनं हाहाकार माजलेला आहे. बऱ्याच ठिकाणचे रस्ते आणि पूल जे आहेत ते उखडलेल्या अवस्थेमध्ये पाहायला मिळत आहेत. मात्र Kalamb तालुक्यातील आथर्डी हा मार्ग जो आहे, Kalamb ते आथर्डी हा नेहमीच खड्ड्यांनी भरलेला मार्ग आहे. अक्षरशः रस्त्याची खड्ड्यांनी चाळण झालेली पाहायला मिळते. मात्र आज उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचा दौरा असल्यामुळे बांधकाम विभागाकडून हे खड्डे काही प्रमाणात बुजवण्याचं काम हे या ठिकाणी करण्यात आले. मात्र बांधकाम विभागाने ज्या पद्धतीनं खड्डे बुजवलेत ते अक्षरशः लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे किंवा चिंतन करण्यासारखी गोष्ट आहे. बाजूचंच दगडं ओढली गेली मशीनच्या साहाय्याने आणि ती त्या खड्ड्यांमध्ये जशाच तशी टाकली गेली आणि अतिशय घाई गडबडीमध्ये हे या ठिकाणी काम बांधकाम विभागाकडून करण्यात आले. मात्र बांधकाम विभागाने इतर जे खड्डे आहेत मात्र कुठेतरी दुर्लक्ष करताना पाहायला मिळतंय. आपण याच रस्त्यावरती आहोत, आथर्डी या रस्त्यांवरती, आणि जर पाहिलं तर आता या रस्त्याच्या बरोबर गुडघे इतका खड्डा हे या ठिकाणी पडलेला आहे आणि भला मोठा खड्डा या ठिकाणी आहे. मात्र बांधकाम विभागाने याला कुठल्याही पद्धतीनं बुजवून घेण्याचं काम हे या ठिकाणी केलेलं नाही. आणि एकनाथ शिंदे यांचा दौरा अगदी काही वेळामध्ये या ठिकाणी या रस्त्यांवरून जाणार आहे. आणि आपण जर पाहिलं या जेसीबीच्या साहाय्यानं तर कुठलाही या ठिकाणचे दगडं उचलून हे या ठिकाणी या खड्ड्यांमध्ये आहेत किंवा दुचाकी स्वार जे आहेत आणि फोर व्हीलर आहेत त्यांच्या पार्ट्स तुटण्याची देखील शक्यता वाढलेल्या आहेत. त्यामुळे बांधकाम विभागानं जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगायला पाहिजे होती. आणि ज्या पद्धतीनं बांधकाम विभागाने हे काम केलं आहे तर त्याला ग्रामीण भाषेमध्ये सांगायचं झालं तर शेण मिळालं नाही म्हणून सावरलं गेलं आहे. ती एक पद्धत कुठंतरी या ठिकाणी बांधकाम विभागाची दिसून येते यांच्या कामामधून. ह्या जेसीबीच्या बकेटमध्ये जे आहे ते अशाच पद्धतीनं पसरण्याचं काम सुरू आहे. आता हे जर पाहिलं ना तर अक्षरशः हे सुद्धा थोडंसं बरं आहे. आपण जर पाठीमागचे व्हिडिओ पाहिले तर अतिशय मोठमोठे दगड हे या ठिकाणी बांधकाम विभागाने या रस्त्यांवरती खड्ड्यांवरती आणून टाकलेले आहेत. त्यामुळे अपघाताचं प्रमाण हे या ठिकाणी वाढलेलं आहे आणि अपघात मोठे होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. त्यामुळे बांधकाम विभागाने हे जे काय सुरू केलं आहे ना हे काम रस्त्यांवरती खड्डे बुजवण्याचं किंवा खड्डे बुजवलेत म्हणून जे काम सुरू आहे खड्डे बुजवण्याच्या नावाखाली ते तात्काळ थांबवलं पाहिजे. कारण त्यामुळे इतर वाहन चालकांना आणि खास करून दुचाकी स्वारांना याचा जास्त धोका आहे आणि त्यामुळे त्यांच्या अपघाताच्या प्रमाणात देखील वाढ होणार आहे आणि त्यांच्या अपघात होण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. नमस्ते धाराशिव न्यूज, Kalamb.